Hello friends, good morning. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. तर फ्रेंड्स, आता इथे माझी सकाळची सगळी कामं आवरलेली आहेत आणि आता इथे दुपारच्या लंचची तयारी करत होते. आणि आज संडे असल्यामुळं ना सगळेजण म्हणत होते की आज चिकन बिर्याणी बनवायची. तर त्यासाठी जे काही घरामध्ये साहित्य होतं ते मी अगोदर त्याची तयारी करत होते, कारण की साहेब आंघोळीला गेले होते आणि साहेबांची आंघोळ वगैरे होईपर्यंत विनाकारण बसण्यापेक्षा टोमॅटो, कांदे, मिरची वगैरे जे काही असेल ते कापून घ्यावं म्हणलं, कारण तेवढाच वेळ वाचेल माझा. आता आम्हाला बाहेर जायचं होतं बाजारामध्ये चिकन वगैरे आणायला आणि भाजी वगैरे आणायला, पण साहेबांची आंघोळ चालू होती तोपर्यंत टाईम वेस्ट न करता मी त्याच टायमामध्ये हे जेवढं काही होतं तेवढं करून घेतलं. आणि आज संडे आहे तरी पण वैभवच्या शाळेमध्ये काहीतरी कार्यक्रम होता, त्यामुळं तो गेला आहे. आणि साहेब पण आत्ताच गावावरून आलेत, ते गावाला गेले होते ना भाच्याला बघण्यासाठी, तर आत्ताच ते आलेत. 8 वाजेपर्यंत ते इथे पोहोचले होते. तर साहेबांनी थोडंसं आल्या आल्या चहा वगैरे घेतला, नाश्ता वगैरे केला आणि त्यानंतर आता आंघोळ वगैरे करून फ्रेश होत आहेत. त्यानंतर मग आम्ही बाजारात जाऊन भाजी वगैरे घेऊन येणार आहोत. चलो. आणि संडेचा दिवस असला की सगळ्या गाड्या इथे पार्किंगमध्ये उभ्याच असतात आणि एनी टाईम असं बघितलं ना तर <laughs> पूर्ण पार्किंग रिकामी असते, एकही गाडी नसते इथे. पण संडेच्या दिवशी मात्र सगळ्याच गाड्या असतात, कारण की संडेलाच बहुतेक सगळ्यांना सुट्ट्या आहेत. आणि मागची गेली 2 संडे साहेबांना सुट्टी नव्हती, पण आज फायनली त्यांना सुट्टी भेटली संडेला, कारण की भरपूर कामाचा लोड होता, त्यामुळं त्यांना सुट्ट्या वगैरे नव्हत्या. 2 संडे त्यांचे कामामध्येच गेले. त्यानंतर आज संडेला सुट्टी भेटली, तर आज आम्ही पहिल्यांदा आता म्हणजे बाजारात जातोय, कारण 2 संडे तर अजिबात बाजारात वगैरे गेलो नव्हतो. इथल्या इथेच आम्ही भाजी वगैरे घेत होतो. शेजारीच भाजी वगैरे भेटते इथे, पण थोडीशी महाग भेटते. बाकी बाजारामध्ये जे आहे मार्केटमध्ये तिथं होलसेल भावात भाजी भेटते.
तर आता 2 हप्ते झाला आम्ही शेजाऱ्याच्या इथूनच भाजी घेत होतो, म्हणजे शेजारच्या भाजीवाल्याकडूनच भाजी घेत होतो. तर आता इथे साहेब थांबले होते कारण की ATMमधून पैसे काढायचे होते. अनुष्काला उद्या त्याचे कॉलेजची फी भरायची आहे, त्यासाठी इथे पैसे काढत होते साहेब. पण त्या ATMमध्ये पैसे निघाले नाहीत, नव्हते पैसे. त्यानंतर ह्या दुसऱ्या ATMमध्ये आल्यावरती पैसे भेटले साहेबांना. आणि त्यानंतर आम्ही ATMच्या बाहेर गाडी पार्क केली होती ना, तर तिथे बाजूलाच एक HP गॅसचा बॅनर लावला होता. तर तो बॅनर साहेबांनी बघितला आणि त्यानंतर आम्ही ते इन्क्वायरी करण्यासाठी आलो ऑफिसमध्ये. तर आमच्या घरात जो गॅस आहे तो HPचाच आहे, पण तो नवी मुंबईला तिथून आम्हाला इकडे ट्रान्सफर करायचा होता. तर त्यासाठी आम्ही बदलापूरला एकदा गेलो होतो. तर तिथे त्या ऑफिसमध्ये त्यांनी सांगितलं की आमच्याकडे म्हणजे नवीन कनेक्शन वगैरे घेणार नाही किंवा ट्रान्सफर वगैरे ते पण करून घेणार नाही, कारण आम्हाला ऑलरेडी शॉर्टेज आहेत गॅसचे. त्यामुळं मग आम्ही नाईलाजाने आता इथे मी भावाचाच सिलेंडर वापरत होते, कारण की आता सध्या इथे भाऊ नाही आहे माझा राहायला आणि त्याच्या नावचा जो बाटला येत होता तोच मी इथे वापरते. पण आता इथे फायनली आम्हाला सगळं म्हणजे आता जे आमचं ट्रान्सफर होतं गॅसचं ते इकडे होणार आहे. त्यासाठी इथे साहेबांनी फॉर्म वगैरे घेतला, ट्रान्सफर करण्याचा फॉर्म घेतला आणि जी काही प्रोसेस आहे ती सगळी त्या मॅडमनी सांगितली काय काय आणायचं वगैरे. तर आज इथे फायनली आमचं खूप मोठं काम झालं. आणि ते व्हायचं असं की माझा भाऊ जो आहे तो दुसऱ्या विंगमध्ये राहिला होता अगोदर भाड्याने आणि तिथून तो मुंबईला गेला. त्यानंतर आता त्याच्या विंगमधून बाटला जो आहे तो माझ्या विंगमध्ये घेण्यासाठी म्हणजे खूप मगजमारी वगैरे व्हायची. त्यामुळं आता ती मगजमारी होणार नाही. फायनली आमचा स्वतःचा सिलेंडर आम्हाला भेटेल. जास्ती मोठे मोठे पण नका टाकू, हे असे असे टाका असे.
गॅसचं मेन टेन्शन गेलं बाबा.
205. तर आता भाजी वगैरे घेऊन झाल्याच्या नंतर आम्ही दूध घेण्यासाठी इथे थांबलो रस्त्यामध्येच आणि इथेच गोकुळ दूध वगैरे भेटतं, तर त्यासाठी इथे साहेब गेले दूध आणायला. आणि त्यानंतर इथे चिकन वगैरे घेतलं आणि भाज्या वगैरे पण घेतल्या होत्या. तर आता फायनली आम्ही निघालो घरी.
आणि आता इथे घरी आल्या आल्या मी लगेच स्वयंपाकाच्या तयारीला चालू केलं, कारण की ऑलरेडी भरपूर उशीर झाला होता, जवळजवळ 11 वाजले होते आता. तर इथे मी कोथिंबीर वगैरे नीट करून घेते आणि लसूण वगैरे सोलून त्याची पेस्ट वगैरे करून घेते, अद्रक लसणाची पेस्ट वगैरे. आणि पालक वगैरे आणली होती तर ती पालक पण निवडून मी पेपरमध्ये रॅप करून फ्रीजमध्ये ठेवली. आणि त्यानंतर कोथिंबीर जी आहे ती सगळी कोथिंबीर निवडली, ज्या त्यापैकी जेवढी काही लागते तेवढी घेतली आणि बाकीची सगळी पेपरमध्येच रॅप करून मी ठेवली फ्रीजमध्ये, जेणेकरून पालेभाज्या ज्या आहेत ते न्यूजपेपरमध्ये रॅप करून ठेवलं ना तर ते व्यवस्थित राहतात. आणि आता इथे मी भाजीची अगोदर तयारी करून घेते. थोडीशी भाजी पण बनवते, बिर्याणी सोबत थोडीशी म्हणजे भाजी असली ना चिकनची तर जरा चांगलं वाटतं. त्यासाठी मी इथे थोडंसं खोबरं घेतलं होतं आणि एक मीडियम साईजचा कांदा थोडंसं मोठाड मोठाड चिरून घेतला होता. आणि त्यानंतर एक मीडियम साईजचा टोमॅटो पण घेतला होता, 7-8 लसणाच्या पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीर, एवढं साहित्य मी घेतलं भाजीसाठी. तर आता इथे खोबरं जे आहे ते व्यवस्थित भाजण्यासाठी मी थोडंसं तेल टाकलं, त्यानंतर थोडंसं असं लालसर असं भाजून घेतलं खोबरं आणि एवढंच फक्त भाजलं की लगेच मी काढलं. आणि त्यानंतर इथे कांदा भाजायला टाकला, कांदा वगैरे भाजून झाला की लगेच टोमॅटो पण थोडंसं असं भाजून घेतलं. त्यानंतर पटापट इथे चिकन वगैरे धुवून घेतलं आणि लगेच पुढच्या मार्गाला लागले. आणि इथे मी थोडीशी वेगळ्या पद्धतीने बिर्याणी बनवणार आहे, तर ह्या पद्धतीने तुम्ही एकदाच नक्की ट्राय करून बघा, खूप म्हणजे टेस्टी अशी बिर्याणी बनते. तर आता इथे चिकन वगैरे धुवून झाल्याच्यानंतर मी त्यामध्ये 1 चमचा हळद टाकली, त्यानंतर 1 चमचा मीठ टाकलं, चवीपुरतं मीठ टाकायचं जेवढं आपल्याला लागतं तेवढं. त्यानंतर इथे आता 1 चमचा अद्रक लसणाची पेस्ट टाकली आणि चमचा भरून मी अद्रक लसणाची पेस्ट टाकली. आणि आत्ताच मी म्हणजे लसूण आणि अद्रक वाटून घेतलं होतं तर ती पेस्ट मी टाकली, ती आयतीवाली पेस्ट नाही एवढी बरोबर लागत. तर आता हे सगळं जे आहे ते एकजीव करून घेते मी. आणि त्यानंतर थोडंसं कुकरमध्ये तेल टाकून त्यामध्ये हे जे चिकन आहे मॅरिनेट केलेलं ते टाकून द्यायचं आणि थोडीशी म्हणजे 5 मिनटासाठी त्याची वाफ होऊ द्यायची. जास्ती काही चिकनला शिजवायचं नाही, कारण नंतर भातामध्ये चिकन शिजणार आहे.
फक्त म्हणजे कसं हे हळद, मीठ आणि लसणाची पेस्ट आहे ना, त्याची पूर्ण चव ह्या प्रत्येक पीसला लागते, त्यामुळं फक्त थोडीशी एक वाफ घेऊन ठेवते मी, बाकी जास्ती काही चिकन शिजवणार नाही. आणि आता हे चिकन तेलामध्ये टाकलं की लगेच हे सगळं व्यवस्थित असं तेलामध्ये परतून घ्यायचं आणि याच्यामध्ये पाणी वगैरे टाकायची काहीच गरज नाही. चिकनला तर तुम्हाला तर माहिती आहे की आपोआप पाणी सुटतं आणि त्यामध्ये व्यवस्थित असं चिकन शिजतं. त्याच्यावरती मी एक ताट झाकून ठेवलं आणि त्या ताटामध्ये थोडंसं पाणी टाकून घेते. आणि आता हा जो मसाला भाजलेला आहे म्हणजे खोबरं, एक मीडियम साईजचा कांदा, एक मीडियम साईजचा टोमॅटो आणि थोडंसं लसूण आणि थोडीशी कोथिंबीर, तर हे सगळं मी वाटून घेणार आहे मिक्सरमध्ये, कारण एक सोबतच माझी दोन्ही पण तयारी चालू आहे, भाजीची ही तयारी आहे. आणि हा मसाला मी थोडासा बिर्याणीमध्ये पण टाकते. बिर्याणीचा जेव्हा मसाला फ्राय करत असेल तेलामध्ये तेव्हा हा जो वाटलेला मसाला आहे ना याचे 2 ते 3 चमचे मी बिर्याणीच्या मसाल्यामध्ये पण टाकून घेते आणि त्याच्याने खरंच खूप छान टेस्ट येते बिर्याणीला. आणि एकदा अशा प्रकारची बिर्याणी तुम्ही नक्की बनवून बघा, खूप तुम्हाला आवडेल. तुम्ही ते दम बिर्याणी वगैरे सगळं विसरून जाल ही बिर्याणी जर एकदा तुम्ही खाल्ली तर. तर आता इथे अगोदर मी खोबरं वाटून घेतलं आणि त्यानंतर हा भाजलेला कांदा आणि भाजलेला टोमॅटो जो आहे तो पण मी याच्यामध्ये टाकून घेतला. आणि त्यानंतर हे 7-8 लसणाच्या पाकळ्या होत्या, थोड्याशा मोठ्या मोठ्या पाकळ्या होत्या, तर त्यासुद्धा मी टाकून घेतल्या त्याच्यामध्ये. आणि आता थोडीशी कोथिंबीर पण टाकणार आहे. तर थोडीशी कोथिंबीर पण टाकली आणि थोडं थोडं पाणी टाकून मी हा जो मसाला आहे तो एकदम मऊ असा वाटून घेतला, एकदम बारीक, म्हणजे थोडं पण मोठा मोठा नाही राहिलं पाहिजे, त्यामुळे थोडं थोडं पाणी टाकून एकदम बारीक पेस्ट करून घेतली या मसाल्याची. तर आता याच्यामध्ये 2-3 मिरच्या पण टाकल्या मी, हिरव्या मिरच्या, कारण हिरव्या मिरच्याची पण टेस्ट खूप छान येते ह्या मसाल्यामध्ये. तर आता इथे चिकन पण बाजूला शिजत होतं, 5 ते 10 मिनिटासाठी मी चिकन जे आहे ते फ्राय करायला ठेवलं होतं. आणि हा वाटलेला मसाला जो आहे ना तो बिर्याणीमध्ये 2 ते 3 चमचेच फक्त टाकला ना की खूप छान अशी टेस्ट येते याची, नक्की ट्राय करून बघा. तर आता इथे 5 मिनटं झालेली आहेत आणि मी हे जे पाणी गरम झालं होतं हे चिकनमध्ये टाकून घेतलं. आणि त्यानंतर आता ह्यामधलं मी थोडंसं भाजीसाठी चिकन काढणार आहे आणि बाकीचं सगळं बिर्याणीसाठी काढणार आहे. तर जे भाजीसाठी काढायचं आहे ते मी ह्या टोपामध्ये काढून घेतलं थोडंसं.
आणि कारण की भाजीसाठी जे चिकन लागणार आहे ते थोडंसं अजून शिजवावं लागेल व्यवस्थित असं, पण जे बिर्याणीसाठी लागणार आहे ते चिकन मात्र शिजवायची काहीच गरज नाही. फक्त 5 मिनटं याला वाफ दिली तर बस झालं, कारण की भातामध्ये हे व्यवस्थित पुन्हा शिजेल. तर आता इथे बाजूच्या टोपामध्ये मी भाजीसाठी जे चिकन आहे ते शिजायला ठेवलेलं आहे. आणि त्यानंतर आता इथे बिर्याणीसाठी मी थोडंसं पाणी गरम करायला ठेवते. म्हणजे जेवढं तांदूळ घेतलं आहे त्याच्यापेक्षा थोडंसं जास्ती असं पाणी ठेवते. इथं 2 ग्लास मी तांदूळ घेतलं होतं, तर इथे 3 ग्लास मी पाणी घेतलं आहे. आणि चिकन जे आहे ते अर्धा किलो आहे आणि त्यामधलंच थोडंसं मी भाजीसाठी घेतलं आहे, कारण की आमच्या <laughs> म्हणजे इथे जास्ती चिकनचे पीस वगैरे जास्ती खात नाहीत, मुलं पण खात नाहीत आणि साहेब पण खात नाहीत, त्यामुळं आम्ही जास्ती चिकन वगैरे आणत नाही. अर्धा किलो चिकन आम्हाला पुरेसे होतं चौघांसाठी. तर आता इथे पाणी गरम होतं आहे तोपर्यंत इथं बाजूला चिकन पण शिजून होतं आहे. आणि आता इथे बिर्याणीसाठी जे पाणी ठेवलं होतं ते गरम व्हायला, ते व्यवस्थित असं गरम झालेलं आहे. त्यानंतर हे गरम पाणी मी एका बाउलमध्ये काढून घेते, कारण की मला बिर्याणीची जी फोडणी आहे ती ह्या कुकरमध्येच द्यायची आहे. आणि बिर्याणी कुकरमध्येच व्यवस्थित असं परफेक्ट शिजते. म्हणजे अर्धा किलो चिकन आणि अर्धा किलो तांदूळ जर असले ना तर व्यवस्थित असं कुकरमध्ये होतं. तर इथे बघा मी हे अख्खे मसाले घेतलेत, 3 लवंग, 3 काळी मिरी, 1 चमचा जिरे, थोडीशी दालचिनी आणि 4 हिरवी इलायची. तर हे एवढं खडे मसाले घेतले आणि त्यानंतर थोडेसे तेजपत्ता पण टाकले होते. तर खडे मसाले व्यवस्थित फ्राय झाल्याच्यानंतर लगेच मी इथे कांदा टाकून घेतला आणि कांदा एकदम मऊ करून घ्यायचा फ्राय करून. त्यानंतर कांदा जेव्हा मऊ फ्राय होईल तेव्हा त्यानंतर त्याच्यामध्ये टोमॅटो पण टाकून घेणार आहे, कारण की कांदा आणि टोमॅटो एकसोबत जर टाकले ना तर मग कांदा व्यवस्थित फ्राय होत नाही. त्यामुळं अगोदर कांदा थोडासा मऊ झाला की नंतर त्यामध्ये टोमॅटो टाकायचा. आणि आता इथे मी टोमॅटो पण बारीक चिरला होता, तर तो टोमॅटो पण मी इथे टाकून घेतला आहे. म्हणजे मीडियम साईजचे 2 टोमॅटो होते आणि मीडियम साईजचे 3 कांदे होते उभे कापलेले, तर ते इथे मी कापून म्हणजे फ्राय करून घेते तेलामध्ये. आणि जेव्हा कांदा आणि टोमॅटो मऊ असा होईल की तेव्हा त्यामध्ये थोड्याशा हिरव्या मिरच्या पण कापलेल्या आहेत मी, तर त्या इथे टाकलेल्या आहेत. म्हणजे 4 ते 5 हिरव्या मिरच्या होत्या, त्या अशा उभ्या असं चिरून मी याच्यामध्ये टाकलेत, कारण याच्याने टेस्ट थोडी चांगली येते आणि सोबतच बिर्याणी खात खात मिरची पण खाता येते सोबत. तर आता इथे मिरची, टोमॅटो आणि कांदा व्यवस्थित फ्राय झाला. त्यानंतर मी इथे अद्रक लसणाची पेस्ट जी आहे ती टाकून घेतली 1 चमचा. आणि आता ही अद्रक लसणाची पेस्ट याचा थोडासा कच्चेपणा निघून जावा एवढं असं फ्राय करायचं.
तर इथे आता एकदम व्यवस्थित असं मी मिक्स करून घेतलं आणि तेलामध्ये सगळं व्यवस्थित फ्राय करून घेतलं. त्यानंतर आता याच्यामध्ये जो बिर्याणी मसाला आहे ना, एव्हरेस्टचा बिर्याणी मसाला, चिकन बिर्याणी मसाला, तो मी वापरणार आहे. आणि इथे बघा 2 लिंबू जे आहेत ते मी घेतले होते आणि त्यामधला अर्धा लिंबू मी खाण्यासाठी ठेवला आणि 1.5 लिंबू जे आहे ते मी असं रस काढला त्याचा पिळून, कारण की लिंबूचा रस जर बिर्याणीमध्ये टाकला ना तर खूप छान अशी टेस्ट येते. याच्यामध्ये मी दही वगैरे काहीच टाकत नाही, कारण की दही टाकलं ना तर बिर्याणीचा तिखटपणा जो आहे तो पूर्ण कमी होतो आणि थोडीशी वेगळीच चव येते. आणि तसं पण साहेबांना आणि अनुष्काला दूध, दही वगैरे हे पदार्थ त्यांना दोघांना पण आवडत नाही, त्यामुळे मी याच्यामध्ये दही वगैरे न टाकता फक्त थोडंसं 2 लिंबू टाकते. तर आता त्यामधला पण मी अर्धा काढून ठेवला खाण्यासाठी. तर आता इथे कांदा, टोमॅटो, मिरच्या व्यवस्थित फ्राय झाल्यात, अद्रक लसणाची पेस्ट वगैरे पण सगळं व्यवस्थित फ्राय झाली. त्यानंतर आता इथे मी बिर्याणी मसाला टाकलेला आहे 1 पॅकेट, आणि बिर्याणी मसाला 1 पॅकेट आणि 1 पॅकेट चिकन मसाला आणि 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद आणि 2 चमचे वाटलेला मसाला, हे सगळं व्यवस्थित मी टाकलं होतं. पण याची व्हिडिओ क्लिप जी आहे ती काय माहिती डिलीट झाली माझ्याकडून. तर ते सगळा मसाले जे आहे ते एकदम व्यवस्थित फ्राय झाले की त्यानंतर मी ते हे जे शिजलेले चिकन होतं, म्हणजे वाफ दिलेले 5 मिनटं वाफ दिलेले जे चिकन होतं ते मी याच्यामध्ये टाकलं. आणि हे सगळे जे मसाले आहेत ते व्यवस्थित ह्या चिकनमध्ये म्हणजे मिक्स करून घ्यायचे. हे बघा अशा पद्धतीने. आणि एक माझी व्हिडिओ क्लिप कुठे डिलीट झाली काय माहिती, त्यामुळे थोडंसं मिस्टेक झाली, तर थोडंसं समजून घ्या. तर इथे थोडासा मी इथे काळा मसाला पण टाकलेला आहे चवीसाठी, थोडंसं म्हणजे पाव चमचा. तर आता इथे बघा हे व्यवस्थित असं मिक्स करून झालं की मग याच्यामध्ये जे आपण धुवून ठेवलेले तांदूळ आहेत ते मिक्स करून घ्यायचे. तर हे 2 ग्लास तांदूळ आहेत, म्हणजे अर्धा किलोपेक्षा थोडंसं जास्त येईल, आणि अर्धा किलो चिकन आणि अर्धा किलोपेक्षा थोडंसं जास्त तांदूळ इथे मी घेतलेला आहे. तर आता हे तांदूळ जे आहेत हे तांदूळ आणि चिकन मसाला सगळं एकदम व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं, फ्राय करून घ्यायचं. आणि आमच्या घरामध्ये ना हे अशा टाईपची जर बिर्याणी बनवली ना तर ते दम बिर्याणी वगैरे पण खायला कोणालाच आवडत नाही, कारण की दम बिर्याणीपेक्षा सुद्धा ही बिर्याणी अगदी टेस्ट लागते, एकदम छान लागते. आणि घरातल्या सगळ्या म्हणजे मुलांना, साहेबांना सगळ्यांना अशाच प्रकारची बिर्याणी बनवलेली आवडते. तर आता इथे सगळं मिक्स करून झाल्याच्यानंतर जे जे काही पाणी गरम केलं होतं ते पाणी मी इथे टाकून घेतलं. म्हणजे 2 ग्लास तांदूळ होतं आणि 3 ग्लास मी पाणी गरम करून घेतलं होतं, त्यामध्ये अजून अर्धा ग्लास मी पाणी ॲड करून घेणार आहे. तसं तर आपण जे तांदूळ जेवढं वापरतो त्याच्यात दुप्पट पाणी घ्यायचं असतं, पण हे जे तांदूळ आहे ना याला थोडंसं कमी पाणी लागतं. आणि तांदळाचं म्हणजे क्वालिटी वेगवेगळी असते, कुठल्या तांदळाला जास्ती पाणी लागतं, कुठल्या तांदळाला कमी पाणी लागतं. तर त्यावरून म्हणजे परफेक्ट असं पाण्याचं माप नाही सांगता येणार. पण सहसा म्हणजे जेवढं आपण तांदूळ घेतो त्याच्या दुप्पट पाणी घ्यायचं असतं. तर मी ते दुप्पट पाणी न घेता फक्त दीडपट पाणी घेतलेलं आहे. आणि आता त्यानंतर इथे हे जे लिंबू कापले होते तर त्यातला <laughs> दीड लिंबू मी फक्त घेतला होता. तर त्याचा रस जो आहे तो मी याच्यामध्ये टाकते आणि लिंबूमुळे एकदम टेस्टी अशी बिर्याणी तयार होते. तर आता इथे लिंबाचा रस टाकला, त्यानंतर थोडंसं चवीपुरतं मीठ पण टाकायचं, कारण की मीठ जर कमी जास्ती झालं तर मग बिर्याणी पूर्णपणे बिघडते. त्यामुळे इथं चवीपुरतं जेवढं आपल्याला लागेल तेवढंच मीठ टाकून घ्यायचं. तर मी ते थोडंसं टेस्ट करून बघितलं तर जेवढं मीठ लागायचं होतं तेवढं मी ते बरोबर टाकून घेतलं आणि त्यानंतर व्यवस्थित मिक्स करून याचं झाकण लावून घेतलं आणि फक्त एकच शिट्टी होऊ द्यायची. बस एक शिट्टी झाली की कुठल्याही प्रकारचा भात असू दे, ते एक शिट्टीमध्ये कुकरच्या भात शिजत असतो. तर फक्त एक शिट्टी होऊ दिली, त्यानंतर गॅस बंद केला आणि आम्ही आता इथे जेवायला घेतलेला आहे. कुकर थंड झाल्याच्यानंतर ओपन केला तर बघा इथे बिर्याणी एकदम मोकळी मोकळी झालेली आहे आणि एकदम छान अशी दिसत होती आणि सुगंध पण पूर्ण पसरला होता. तर इथे बघा ही थोडीशी भाजी पण मी केली होती. थोडंसं म्हणजे रस्सा असला ना सोबत बिर्याणीच्या तर चांगलं वाटतं. आणि इथे सलाड. तर इथे आता साहेबांचं ताट तयार झालेलं आहे. तर फ्रेंड्स, संडे असला ना तर म्हणजे खूप उशीर होतो जेवायला. तर आता सध्या 1:30 वाजलेले आहेत आणि रोजचं आमचं जेवण म्हणजे 12:30 पर्यंत होतं, पण आज 1:30 वाजले जेवायला आणि संडे असला की हे असंच चालतं. तर फ्रेंड्स, आता इथे आमचा चालू आहे लंच. तर तुम्ही पण या लंच करायला. एकदम टेस्टी अशी बिर्याणी तयार झालेली आहे, तर एकदा नक्की ट्राय करून बघा. तर फ्रेंड्स, आता हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया आपण नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. बाय.